नमस्कार. मीराने आजीला फोन केलेला असतो. तेव्हा आजी मीराला बोलते, मीरा अगं काय झालं बाळा, तू का रडते सांगशील का मला? तेव्हा मीरा बोलते, आजी प्लीज तुम्ही लवकरात लवकर या, तुमची खूप गरज आहे आजी प्लीज. तेव्हा आजी बोलते, काय झालंय मला सांगशील का? तेव्हा मीरा बोलते, आजी मला खूप सारे प्रश्न पडले आणि त्या प्रश्नांची मला तुमच्याकडून उत्तरं पाहिजेत. आजी जर का तुम्ही त्या प्रश्नांची मला उत्तरं दिली तर मला खूप बरं वाटेल. तेव्हा आजी बोलते, मीरा अगं काय झालं? तेव्हा मीरा बोलते, मला यांचं दुखणं नाही सहन होत, रोज रोज यांना मरावं लागतंय आईच्या प्रेमासाठी. तुम्हीच विचार करा ना तुमचं काय चाललंय ते, जरा तरी जरा तरी विचार करून वागा. अहो मला कळतच नाहीये यांची आई नक्की कोण हे तुम्ही यांना का सांगत नाही आहात? तेव्हा आजी बोलते, अगं काय बोलतेस तू मीरा, निरूपानेच त्याला जन्म दिलाय. तेव्हा मीरा बोलते, आजी मला सगळ्या गोष्टी कळल्यात आणि तुम्ही लवकरात लवकर गावावरून इथे यावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा आजी बोलते, मीरा तू काळजी करू नकोस, मी येते. आणि आजीने फोन ठेवलेला असतो. आजी मात्र खूपच विचारात पडते. आजी स्वतःशीच बोलते, काय होऊन बसलं हे, जे सत्य समजायलाच नको होतं ते सत्य सर्वांना आता समजणार. माझ्या सुधाकरला फोन करायला पाहिजे. आणि आजी लगेच सुधाकररावांना फोन करते. सुधाकरराव लगेच तो फोन उचलतात. फोन उचलल्यानंतर सुधाकरराव म्हणतात, आई आई तू लवकरात लवकर ये, अगं मला मीराला सगळं सत्य सांगावं लागलंय. पोर माझ्याबद्दल काय विचार करत असेल, तिच्या मनातील जी माझी जागा आहे ती साफ कमी झाली असणार. आई मला कळतच नाही मी काय करावं ते. तेव्हा मात्र आजीला खूपच राग आलेला असतो. आजी बोलते, सुधाकर अरे काय येडा वगैरे झालायस काय तू? अरे तिला सांगायची गरजच काय होती? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मी काय करणार, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता म्हणून मला तिला सांगावं लागलं. पण आई आता तिला समोर आणण्याची वेळ आली आहे. आई तिला घेऊनच तू ये, किती दिवस आपण लपवून ठेवायचं? अगं ही निरूपा सत्याला रोज घालून पाडून बोलत असते, बिचारा आईच्या प्रेमासाठी तडफडत असतो आणि त्याची आई कोण हे मला माहिती असून सुद्धा मी त्याला त्याच्यापासून लांब ठेवतोय. आता मात्र मला हे सहन होत नाही. प्लीज I please तू समजून घे. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, सुधाकर अरे तुला कळतंय का ह्याच्यानी काय होईल ते? सुधाकर अरे तूच विचार कर, तुझ्या अशा वागण्याचा अर्थ काय होतोय ते. सुधाकर यामुळे तू पंकज आणि रवीच्या मनातून उतरशील.
तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, मी त्यांच्या मनातून उतरवण्यासाठी मी माझ्या सत्याचा जीव नाही नाही असा तुटताना बघू शकत. आई तू प्लीज असं करू नकोस, तू घेऊन ये. मी तुला सांगतोय ना आई, आता तिची वेळची वेळ झाली आहे, कारण सत्याला आता सगळेच प्रश्न पडायला लागलेत. अगं एक वेळ सत्याचं जाऊ देत ग, सत्या या प्रश्नांमध्ये पडत सुद्धा नाही. अगं पण मीराचं काय? तेव्हा लगेच आजी बोलते, मीराला मी समजवीन. तेव्हा सुधाकरराव बोलतात, नाही आई, मला आता खोटं बोलायचंच नाही आहे आणि खोटं बोलून मला गोष्टी लपवायच्या नाहीत आई. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव. अगं किती दिवस आपण अशा गोष्टी लपवणार आहोत आणि किती दिवस या गोष्टी अशा ताणणार आहोत, तूच विचार कर. कधी ना कधी आपल्याला हे सत्य सांगावंच लागेल ना, मग तेच आता सांगूया, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, तुला सांगितलंय तेवढं कर, बाकी काही बोलू नकोस. आणि आजीने फोन ठेवलेला असतो. आजी म्हणते, काय करू मी, तिला जर का नेली तर सगळं होत्याचं नव्हतं होईल आणि सगळं काही हातातून निसटेल. माझ्या सुधाकरचा संसार उद्ध्वस्त होईल, पण सत्या माझा सुधाकरपासून लांब जाईल. तेवढ्यात मात्र आपल्याला एक स्त्री तिथून येताना दिसते. तेव्हा ती आजीला बोलते, किती दिवस तुम्ही मला असं लांब ठेवणार आहात माझ्या लेकापासून, जरा तुम्हीच विचार करा. आणि किती दिवस मी माझ्या लेकापासून लांब राहायचं आहे. माझा लेक माझ्यासाठी काय आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. प्लीज प्लीज माझ्या लेकाचा जरा तरी विचार करा, असं नका वागू. तेव्हा लगेच आजी बोलते, चल तुझाच विचार करते आणि तुला तिकडे घेऊन जायची वेळ आली आहे. तुझ्या लेकाला आणि तुझ्या सुनेला प्रश्न पडलेत. तेव्हा मात्र ती बोलते, प्लीज प्लीज न्या ना मला, मी काही नाही बोलणार, पण मला माझ्या लेकाचा चेहरा पाहायचा आहे. तेव्हा आजी बोलते, चल बाई चल, आता विषय ताणू नकोस. तर इकडे निरूपाला सुधाकरराव बोलतात, निरूपा मला माफ कर, पण निरूपा मी एक निर्णय घेतलाय. तुला सत्याला आईचं प्रेम देता येत नाही ना, मग ठीक आहे, त्याची आई जी आहे तिला मी इथे बोलावलंय. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, उगाच आगाऊपणा करू नका, त्या बाईला या घरात थारा नाही. माझी बहीण असून सुद्धा माझा विश्वासघात केला त्या बाईने. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा हे सर्व कोणत्या गोंधळात झालं तुला माहिती आहे. निरूपा प्लीज असा विषय ताणू नकोस आणि प्लीज निरूपा प्लीज सगळ्या या गोष्टी बंद कर. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, आता तर सगळ्या गोष्टी बंदच झाल्या पाहिजेत, कारण मला यापुढे कोणत्याच गोष्टी ऐकायच्या नाहीत आणि प्लीज या सर्व गोष्टी जर का बंद केल्या तर बरं होईल.
तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा ती इकडे यायला निघाली आहे. तेव्हा मात्र निरूपा बोलते, अहो तुम्हाला कळतंय का, हे दुःख इतके वर्ष मी सहन करतेच आहे, पण आता रवी आणि पंकज सुद्धा सहन करतील का, जरा विचार करा. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, हो मला त्यांना आता सगळ्या गोष्टी सांगाव्याच लागतील, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच राहिला नाही आणि आता मात्र मी या सर्व गोष्टी त्यांना सांगणार. तेव्हा मात्र निरूपा खूपच घाबरलेली असते. तर इकडे दारावरची बेल वाजलेली असते. मीराने दरवाजा उघडलेला असतो. आजीला बघून मीरा खूपच खुश होते आणि आजी लगेच मीराला बोलते, मीरा तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आली आहे, सगळ्यांना बाहेर बोलव. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण आजी आपण आधी बोलूया का? तेव्हा लगेच आजी बोलते, आपण नाही, आता आपण सगळ्यांनी बोलायची वेळ आली आहे, प्लीज लवकरात लवकर या, सगळ्यांनी या, बाहेर या. आणि सगळेजण बाहेर आलेले असतात. सगळेजण बाहेर आल्यानंतर निरूपा बोलते, सासूबाई बस करा, उगाच विषय वाढवू नका. सासूबाई उगाचच या गोष्टी वाढवल्या तर नको ते होऊन बसेल, जरा लक्षात घ्या गोष्टी. लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा आजी बोलते, निरूपा या सगळ्या गोष्टींसाठी तूच कारणीभूत आहेस. निरूपा तुला जर का गोष्टी कळल्या असत्या तर तू असं वागलीच नसतीस, पण तुलाच या गोष्टी वाढवायच्या होत्या ना, आणि शेवटी तुला जे पाहिजे ते तू केलंसच. निरूपा तुझं काय करायचं ना तेच मला समजत नाहीये, जरा तरी विचार करून वाग, जरा तरी. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा बोलते, आता तुम्ही जे काही करणार आहात ना सासूबाई ते सर्व थांबवा, कारण तुमच्या या सर्व गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते आणि शेवटी निरूपा मोठ्याने बोलते, बस, मला आता या विषयावरती वाद नाही घालायचा, हा विषय आता इथल्या इथे बंद करायचा आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी मीराला बोलते, मीरा तुला प्रश्न पडला होता ना की सत्याजवळ निरूपा अशी का वागते, तर याच प्रश्नाचं उत्तर मी द्यायला आली आहे. तुला सुधाकरने तर आधी सर्व गोष्टींची कल्पना दिलीच आहे, पण आता बाकीच्या उरलेल्या गोष्टींची कल्पना मी देते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, आजी प्लीज सांगा ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए मीरा उगाच नाटकं करू नकोस, कशाला उगाच गोष्टी वाढवतेस आणि प्लीज ह्या गोष्टी सर्व थांबव. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई मला उत्तर पाहिजेच. तेव्हा लगेच रवी बोलतोय, सर्व काय चाललंय मम्मा?
मम्मा तुला कळतंय का तू काय वागतेस ती? तू सत्यादादाची आई नाही तर सत्यादादाची आई कोण? तेवढ्यात मात्र आजी बोलते, आतमध्ये येतेस का गं? आणि तेवढ्यात एक स्त्री आतमध्ये आलेली असते जी निरूपाची बहीण असते, पण आश्चर्य म्हणजे ती सेम टू सेम निरूपासारखी दिसत असते. तिला बघून मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, बाहेरच थांब, घरात पाऊल ठेवायचं नाही. तेव्हा आजी बोलते, तू आतमध्ये ये, तुला घाबरायची गरज नाही, तू ये आतमध्ये. आणि ती तिचा हात धरते आणि आतमध्ये आणते. त्यावेळेला मीरा बोलते, आजी या कोण? त्यावेळेला लगेच आजी बोलते, ही निरूपाची मोठी बहीण. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ही माझी बहीण वगैरे कोणी नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, काय ना निरूपा, असं बोलण्याने जर का नाती तुटत असतील तर मग काय बघायला नको. निरूपा तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, तू कधीच या गोष्टींसाठी कधीच स्वतःला सावरू शकणार नाहीस. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, का माझ्या जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करताय? मुद्दामून करताय ना हे सर्व, पण थांबवा, मुद्दामून हे करू नका. त्यावेळेला आजी बोलते, निरूपा आम्हाला हे सर्व करायची गरजच वाटत नाही. निरूपा तूच गोष्टी लक्षात घे, तू काय वागतेस ते तुला कळत नाहीये का निरूपा? जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला सत्या बोलतो, पण ही कोण आहे? तेव्हा लगेच आजी बोलते, सत्या आजपर्यंत तुला ज्या गोष्टीची जास्त गरज होती पण ती गोष्ट तुला कधीच मिळाली नाही. तुला घालून पाडून बोललं गेलं, तुझा अपमान केला गेला, पण आज मात्र तीच गोष्ट मी तुला सांगते, ती म्हणजे तुझ्या आईची. तुझी आई दुसरी तिसरी कोणी नसून ही आहे. तेव्हा लगेच सत्याला धक्का बसतो आणि सत्या बोलतो, काय म्हणजे निरूपा माझी आई नाही? तर लगेच आजी बोलते, अजिबात नाही, निरूपा तुझी आई नाही तर निरूपा ही तुझी मावशी आहे. काही कारणास्तव सुधाकरच्या एका चुकीमुळे घडलेला हा सगळा गोंधळ आहे. प्लीज त्याला कुणी दोष देऊ नका. तेव्हा लगेच निरूपा बोलते, वा, त्यांना कुणी दोष द्यायचा नाही, त्यांच्या बाबतीत कोणी बोलायचं नाही, हे जे काही झालंय ना ते सर्व यांच्यामुळे, पण यांना मात्र काहीच त्याचं वाटत नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं या सर्व गोष्टींसाठी मी तुझी माफीसुद्धा मागितली आहे, तरीसुद्धा हा विषय का वाढवतेस तू? निरूपा अगं बंद कर ना हा विषय, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतो निरूपा. तेव्हा निरूपा बोलते, हो का, तुम्हाला या गोष्टीचा त्रास होतो का? मला नव्हतं माहिती हो, सॉरी सॉरी, पण मला किती वेदना झाल्या असतील याचा तरी विचार करा.
मी कोणकोणत्या संकटामधून बाहेर पडली असेल याचा तरी विचार करा. पण तुम्हाला मात्र याचा विचारच करवत नाहीये. आता मात्र मला या गोष्टी वाढवायच्या नाहीत. आता मात्र मला या गोष्टी बंद करायच्या आहेत. प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. नाही वाद घालायचा मला. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी निरूपाची बहीण म्हणजे सत्याची आई बोलते, निरूपा अगं माझ्याकडून चूक घडली, पण माझ्या मुलापासून मला लांब का ठेवतेस? मला माझ्या मुलासोबत आयुष्य घालवू देत ना, मला माझ्या मुलाची सुनेचे कौतुक करू देत ना. तेव्हा मात्र सत्या बोलतो, मी तुला आई मानतच नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बघितलंस, तुझा लेक तुला आई मानत नाही, तिथेच तर सगळं संपलं. त्यावेळेला आजी बोलते, सत्यजित चुकीचं वागू नकोस. अरे तुझ्या आईची यामध्ये काहीच चूक नाही, खरं तर चूक या निरूपाची आहे. या निरूपाने मुद्दामून हे सर्व घडवून आणलं. तू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच सत्या बोलतो, कसा विश्वास ठेवू आणि कोणावरती विश्वास ठेवू तेच मला कळत नाही. विश्वास ठेवण्याला सुद्धा एक मर्यादा आहे, पण ती सुद्धा मला समजत नाहीये. मला तर काय करावं तेच कळत नाहीये. प्लीज या सर्व गोष्टी थांबवा, कारण मला या सर्व गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला लगेच सत्या मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, जरा तरी विचार करा ना माझा. माझ्या मनात किती वेदना निर्माण झाल्या असतील तुम्हाला नाही कळू शकत. सगळा गोंधळ आहे माझ्या मनात, गोंधळ. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र निरूपा बोलते, दिसत नाही तुला तुझ्या लेकाला त्रास होतोय ते? जा ना ग बाई इथून, कशाला थांबतेस? तेव्हा मात्र निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, ती आता कुठेही जाणार नाही, इथेच राहणार. निरूपा, तुला सत्यजितवरती कधीच आईचं प्रेम करता आलं नाही, त्याला कधी मायेनं जवळ घेता आलं नाही आणि याच गोष्टीची तुला शिक्षा आहे ही. निरूपा, तू आता ही शिक्षा भोगायचीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या जुळ्या बहिणींमुळे झालेला गोंधळ सत्या आणि मीरा नीट करतील का? आणि खरोखर सत्या त्याच्या आईला आई मानेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.